हे पहिलं शिक्षण परिषदेतील पुष्प. आदरणीय आपल्या महांडुळे मॅडम, आदरणीय तुपे मॅडम, आदरणीय माझ्या सगळ्या भगिनी आणि आदरणीय माझे सर्व बंधू, आजच्या शिक्षण परिषदेमध्ये आदरणीय खाडे मॅडम यांनी सर्वप्रथम शैक्षणिक मार्गदर्शिका, दिनदर्शिका याबाबत सर्वोत्तम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी केंद्राच्या वतीने त्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. त्यानंतर दुसऱ्या आपल्या भगिनी फुलगिरे मॅडम यांनी अतिशय सुंदर असं मूल्यावर आधारित आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांची मी केंद्राच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करते. आणि आत्ताच स्वाती मॅडम यांनी शिक्षकांच्या दृष्टीने वाचन हे किती महत्त्वाचं आहे याचं अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करते. आणि अगदी फक्त 10 मिनिटात, 10 मिनिटच मी आपल्यासमोर थांबणार आहे, नंतर आपल्याला सह्यांचं करून आपल्याला शिक्षण परिषद थांबवायची आजची. तर आजच्या शिक्षण परिषदेत निवडलेलं मी पुस्तक आहे मनाची शक्ती कशी वापराल. जर थोडा वेळ असेल तरच आपण लक्ष देऊयात. आजच्या शिक्षण परिषदेमध्ये निवडलेलं पुस्तक आहे मनाची शक्ती कशी वापराल. याचे लेखक आहेत मनोज अंबिके आणि याच्यामध्ये एकच सूत्र आहे या पुस्तकामध्ये की जे तुमच्या मनात आहे तेच आपल्या जगात असतं. म्हणजे कुठलीही गोष्ट ही दोनदा जन्म घेते, एक आपल्या सुरुवातीला आपल्या मनात आणि नंतर वास्तवामध्ये. आपण म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये असं का घडतं, पण ते तुमच्या मनात निगेटिव्ह रूपाने, नकारात्मक दृष्टीने किंवा पॉझिटिव्ह नाही सकारात्मक दृष्टीने कुठेतरी ती गोष्ट डोकावलेली असते आणि तीच गोष्ट आपल्या आयुष्यात घडते. फक्त रेअरली एखादी गोष्ट असते की ती आपल्या आयुष्यात आपल्या मनात आलेली नसते आणि ती आपल्या आयुष्यात घडलेली असते. खूप ती दुर्मिळ असते ती गोष्ट. जर आपण चिंतन मनन केलं तर आपल्याला कळत की अरे हा विचार तर मी माझ्या आयुष्यात केला नव्हता, तरी पण माझ्या आयुष्यात असं का घडलं. पण 99.99 गोष्टी आपण आपल्या मनात ज्या गोष्टींचं चिंतन केलेलं असतं त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात आणि तेच या पुस्तकात सांगितलेलं आहे. याच्यातले मी फक्त दोन छोट्या गोष्टी सांगणार आहे, अगदी गोष्टी पण नाही म्हणता येणार त्याला, एक दोन छोटेसे अनुभव आहेत या पुस्तकातले. पहिला अनुभव आहे मनाचं मॅन्युअल. खूप सुंदर आहे बघा, आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत आहे हे मनाचं मॅन्युअल. आपल्या प्रत्येकाकडे गाडी असते, प्रत्येकाच्या आपण प्रवासाला निघताना आपण ठरवतो की आपल्या गाडीत पेट्रोल टाकायचं का डिझेल टाकायचं, गाडीचं वायपर काय काम करतं आपल्याला माहिती आहे, सगळं माहिती आहे आपल्याला आपल्या गाडीचं. प्रवासाला निघताना आपण गाडीची प्रचंड काळजी घेतो आणि मग पुढे निघतो. असंच आपल्या दारात एक टॉपची गाडी, जगातली भारीतली भारी गाडी आणून ठेवली, त्याची चावी आपल्याकडे दिली तर काय वाटेल आपल्या सगळ्यांना? आनंद वाटेल, बरोबर आहे की नाही? पण दुसऱ्या क्षणी हा विचार करूया, अशी तीच गाडी आहे, फक्त त्या चालवणारा त्यातला व्यवस्थित नाही, म्हणजे त्याला गाडी चालवता येत नाही आणि आपल्याला मागं प्रवासाला बसायचंय, काय वाटेल आपल्याला? टेन्शन येईल, भीती वाटेल. एक्झॅक्ट. मग मनाचं मॅन्युअल सांगताना मनोज अंबिके यांनी सुंदर उदाहरण दिले, ते फक्त जाता जाता आपण ऐकूया. जाता जाता मनाचं मॅन्युअल आपण ऐकूयात. इतकं सुंदर त्यांनी सांगितलंय की आपल्या जीवनातील शरीर आणि मन रूपी वाहनाचं मॅन्युअल जर आपण वाचलं तर आपला जीवन प्रवास सुखकारक होणार आहे. जाता जाता उद्या शनिवारची सकाळची शाळा आहे. आज संध्याकाळी फक्त मनाच्या मॅन्युअलवर आपण काम करूया. ठीक आहे, अगोदरचे विषय इम्पॉर्टंटच आहेत, पण जीवन जगताना, आपल्या जीवनाचा प्रवास करताना आपल्याला आपलं मन हे कणखर, प्रबळ, शक्तिशाली, पॉझिटिव्ह ठेवणं ही काळाची खूप मोठी गरज आहे. तरच आपण आपला भवसागरातलं तरून निघणार आहे. तर याच्यात त्यांनी काय सांगितलं की आपल्या जीवनात जर आपल्या मनाच्या मॅन्युअलमध्ये आपलं शरीर आणि मन जेव्हा आपण याच्यात कुठलं इंधन भरायचं, नकारात्मकतेची धूळ जी साचलेली आहे त्याच्या टाचा कशा साफ करायच्या, तसेच याच्यामध्ये आपल्या मनामध्ये योग्य पॉझिटिव्ह हवा कशी भरायची, त्याचबरोबर गाडीत असलेली GPRS system वापरून दिशा कशी निर्धारित करायची, हे न समजल्यामुळं आपल्या मनाला, आपल्या शरीराला आणि आपल्या जीवनाला नवे नवे आपल्या यात्रेलाच आपण दोष देतो. म्हणून कुणी कुणी मनाचं मॅन्युअल परफेक्ट करण्यासाठी काय करतं, सकाळी उठून ध्यान करतं. म्हणजे मी करते ध्यान, योगा प्राणायाम कंटिन्यू नाही होत माझ्याकडून, पण कुणी कुणी कंटिन्यू, आपल्याकडे शिंदे मॅडम आहे, कंटिन्यू ते योगा प्राणायाम करतात त्यांच्या वयानुसार. आपल्याकडे जाधव मॅडम आहे, तर दर 2-3 महिन्यातून कुठेतरी फॅमिली सहित फिरायला जातात. मनाचं मॅन्युअल होते. अशा अनेक मैत्रिणी आहेत आपल्या की त्या सर्वोत्तम छान काहीतरी वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवतात, मनाचं मॅन्युअल छान ठेवतात. आपल्या नागरे मॅडम आहेत, सुंदर हार्मोनियम वाजवतात, मनाचं मॅन्युअल छान ठेवतात. प्रत्येक व्यक्तीकडे मनाचं मॅन्युअल छान ठेवण्यासाठी काहीतरी परमेश्वराने एक सुप्त शक्ती दिलेली असते. फक्त ती सुप्त शक्ती आपल्याला वेळीच ओळखून आपल्याला त्याच्याप्रमाणे पुढे वाटचाल करायची आहे. आणि जर आपण सकाळची सुरुवातच नाही नाही माझ्या आयुष्यात हे घडणारच नाही अशी जर केली तर नाही घडणार आहे. हो, माझ्या आयुष्यात हे घडणार आहे आणि घडलंय, झालंय, घडणार आहे पण नाही, ही गोष्ट झाली आहे. मला टॉपची शाळा मिळाली आहे, मिळाली. मला टॉपचं माझं ध्येय होतं ते पूर्ण झालं, झालंय. आपल्या मुलांना आपण सांगू शकतो, त्याला टॉपचं शेतकरी व्हायचंय, त्याने त्या दृष्टीने स्वप्न बघायचे, त्याला टॉपच्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी मनाने ठरवायच्या त्या त्यांनी जर अगोदर ठरवल्या मनाशी तरच ती गोष्ट होणार. मी फक्त उदाहरण देते, या गोष्टींशी पर्सनली प्लीज घेऊ नका, हे फक्त उदाहरण देते मी. शाळेचं जरी उदाहरण दिलं तर ते सामूहिक मी बोलते, त्यामुळे आपण नंतर त्याच्यावर चर्चा करूया. आणि याच्यातलं एक दुसरी गोष्ट आहे, दुसरं एक उदाहरण आहे एका डॉक्टरांचं. एक MBBS सुटलेले डॉक्टर आहेत, विद्यार्थी आहेत ते, आणि ते ठरवतात की मला खेड्यामध्ये जाऊन सेवा द्यायची, प्रॅक्टिस करायची, शहरात जायचं नाही. आणि ते खेड्यात जातात, त्यांच्याकडे एक शेतकरी त्यांचा रुग्ण म्हणून येतात आणि त्या शेतकऱ्याला प्रचंड ताप आलेला असतो. ताप आल्यावर तो डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर मला एक भारीतलं इंजेक्शन.
द्या. डॉक्टर त्यांना म्हणतात की, म्हणजे डॉक्टरांकडे त्यावेळेस खेड्यात असल्यामुळे ते इंजेक्शन उपलब्ध नव्हतं, पण डॉक्टरांना ते त्या शेतकऱ्याला सांगता येईना, म्हणून ते म्हणतात की तुम्ही उद्या सकाळी इतके इतक्या वाजता या. आणि डॉक्टरांकडे फक्त डिस्टिल वॉटर असतं. तो रुग्ण नेहमीच्या वेळेप्रमाणे येतो, डॉक्टरांना म्हणतो की मला ते इंजेक्शन द्या, आणि डॉक्टर फक्त ते डिस्टिल वॉटर इंजेक्शन मध्ये भरून ते त्या रुग्णाला देतात. पुढे घडतं काय, त्या रुग्णाचा प्रचंड ताप आलेला असतो. तो दुसऱ्या दिवशी डॉक्टर त्या रुग्णाला बघतात बाहेर, तर त्याचा ताप गेलेला असतो, तो हसत खेळत वावरत असतो. म्हणजे काय, इथं काय घडलं ह्या गोष्टीमध्ये की त्या रुग्णाचा, त्या शेतकऱ्याचा त्या डॉक्टरांवर असणारा विश्वास, त्या विश्वासामुळे त्याचं भारीतले इंजेक्शन न घेताही, ह्या पुस्तकातलीच ती गोष्ट आहे, भारीतले इंजेक्शन न घेताही तो त्याचा ताप बरा झालेला आहे. अशा पद्धतीने हे मनाचं मॅन्युअल किंवा हा डॉक्टरांवरील असणारा विश्वास, ह्या गोष्टी आपण तेव्हाच घडू शकतात की जेव्हा आपण मनातला आपला विचार हा पॉझिटिव्हली घेतो कुठलीही गोष्ट. तिसरी आणखी एक गोष्ट आहे की आपण आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून मॅडम स्वयंसूचना आपण दिल्या पाहिजेत आपल्या स्वतःच्या शाळेतल्या मुलांना, आपल्या स्वतःला, आपल्या घरच्या लेकरांना. स्वयंसूचनेची ही जी पद्धत आहे ती आपल्याला खूप चांगल्या गोष्टींसाठी पुढे नेणार आहे. सूर्याबाबत कृतज्ञता व्यक्त करायला शिकूयात. एखाद्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिला त्याला क्षमा करूया. मी वारंवार तुम्हाला वाटेल मॅडम ह्याच गोष्टी वारंवार का सांगतात, पण ती काळाची गरज आहे. एखाद्याचा रागाचा ओझं आपण किती दिवस पाठीवर ठेवणार आहे? ते निखारे, ते गळते निखारे, ते निखारे आपण पाठीवर ठेवतो सर, आणि तसंच आपण वावरतो, बरोबर आहे की नाही? पण क्षमा केली त्यांना, माफ करून टाकलं, किंवा 100पैकी एक तरी ती व्यक्ती आपल्याशी चांगली वागली असेल ना, तेवढीच एक गोष्ट आपण ध्यानात ठेवून जगूयात ना, कृतज्ञता व्यक्त करून जगूयात. म्हणजे आपल्याला आपल्या स्ट्रेस मॅनेजमेंट इथंच होणार आहे, राग इथंच आहे. आणि कुणीच सद्गुणांचा पुतळा नसतो आयुष्यामध्ये. प्रत्येकाकडे सद्गुण पण आहे, प्रत्येकाकडे दुर्गुण पण आहे. फक्त सद्गुण बघून जर वाटचाल आपण करायला गेलो तरच आपलं हे जीवन खूप छान पद्धतीने आपल्याला जगता येणार आहे, स्वयंप्रेरित होऊन आपल्याला जगता येणार आहे. आणि आणखी एक रॉबिन शर्मा यांचं एक मला आपली आत्मशक्ती ओळखा यातलं एक वाक्य इथं जाता जाता आठवलं. ते वाक्य असं आहे की तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती नेमकी अशा वेळी तुमच्या आयुष्यात प्रवेश करते की ती तुम्हाला जो धडा शिकवणार असते तो शिकवण्याची तुम्हाला गरज असते. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात का, ती व्यक्ती माझ्या आयुष्यात का, तर ती व्यक्ती तुम्हाला आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी शिकवायला आलेली. आपण स्थिरतेने घेऊया, स्थिर पद्धतीने. भगवान श्रीकृष्ण, तुम्ही जर स्वयंपाक करताना काही व्हिडिओ रील्स बघत असाल, ऐकत असाल मोकळ्या वेळेत, तर भगवान श्रीकृष्ण सांगतात की कुठल्याही गोष्टींचा स्वीकार करायला आपण शिकूयात. जेव्हा आपण स्वीकार करतो तेव्हा एखादं गाठोडं बाजूला ठेवल्यासारखं होतं. समजा शिक्षण परिषदेची वेळ ठीक आहे, आपली 2 ते 5 वेळ आहे, पण जर हीच वेळ 2-5 वाजून.
5 मिनिटांनी झाली, तर आपण चिडायची काहीच गरज नाही, स्वीकारायचं तो क्षण. त्या 5 मिनिटात परमेश्वराने आपल्याला काहीतरी सुंदर ठेवायला दिले, पण आपण ते बघत नाही. निगेटिव्हिटीमुळे ती सुंदर गोष्ट आपल्याला दिसत नाही. तीच जर आपण समजा, आणखी एक उदाहरण देते मी की सुंदर आईने छान डिनर सेट आणलाय आणि त्या तिच्या मुलीकडून, मुलाकडून तो फुटला. फुटल्यानंतर आई तिला सांगते, वडील सांगतात की अरे, 2000चा तो सेट होता, पण तो सेट परत घेऊन निघणार नाही. त्या वेळेला तो फुटलेला असेल, ती वेळ परत येणार नाही. म्हणून आपल्याला ज्या क्षणात जे घडतंय ते आपण स्वीकारायला हवं. आणखी एक उदाहरण शेवटचं. आता मागे आपल्या मातृवी शाळेत मुक्ता पुणतांबेकर आल्या होत्या, अनिल अवचट यांची कन्या. त्यांच्या आईचं एक सूत्र होतं, तरी बरं म्हणण्याचं. तरी बरं हा एक त्यांनी जगण्याचा मूलमंत्र ठेवला होता मॅडम. तरी बरं हा त्यांनी जगण्याचा मूलमंत्र ठेवला होता. एकदा हे चौघ जण प्रवासात निघाले आणि त्यांची गाडी थोडी पुढे गेल्यावर बंद पडली. आपल्यासारखं कोणी असं तर म्हटलं असतं, आपण निघालो आणि कसं काय गाडी बंद पडली? पण ह्या मुक्ता पुणतांबेकर यांच्या आई म्हणजे अनिल अवचट यांची पत्नी, त्या काय म्हणाल्या, तरी बरं ही गाडी जवळच, आपल्या घराजवळच असतानाच बंद पडली. मग आपणही आपल्या आयुष्यात मॅडम जगता, आपलं नंतर पण होणार आहे थोड्या वेळाने, पण ही जी समोर सांगणारी गोष्ट ही परत मी तुमच्या पुढे समोर यायला परत ही वेळ नाही आपल्याकडे. उद्या येईल, परवा येईल, महिन्याने येईल, पुढच्या शिक्षण परिषदेत येईल, पण आज माझ्या डोक्यात तुम्हाला काय सांगायचं हे परत नाही येणार. बरोबर आहे की नाही? म्हणून आपण आपल्या जगताना तरी बरं हा मंत्र जगूयात, स्वयंप्रेरणेने जगूयात, आपली आत्मशक्ती, आपलं आत्मज्ञान जागृत ठेवून जगूयात. आणि या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपल्या मनाची शक्ती जीवन जगताना वापरूयात. जीवन हे एकदाच आहे मैत्रिणींनो, ते परत नाही, एकदाच आहे हे जीवन. म्हणून झालं गेलं सगळं विसरून जाऊन आपण प्रत्येक क्षण आनंदाने जगलो तर आणि तरच आपलं जीवन एकदम सुंदर होणार आहे. Thank you, तुम्ही सगळ्यांनी छान पद्धतीने ऐकल्याबद्दल.